देवाला नैवेद्य आहे ना सुंठवड्याचा दाखवून घेतला आणि आपण आता सुंठवडा आहे ना मी हातावर घेते. खूप छान झालाय. जसं बाहेर आपल्याला देवळामध्ये मिळतो ना अगदी सेम तसंच झालाय. खरंच एकदा करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जे आपण यामध्ये जिन्नस घातले होते ना दाताखाली आले ना खूप सुंदर स्वाद येतोय तोंडामध्ये, जसा की बडीशेप, धने पावडर, मनुके, खसखस, खूप छान झालाय. तर रामनवमीसाठी आहे ना जो सुंठवडा असतो तो अगदी सात्विक पद्धतीने केला जातो. तर त्यासाठी ना साहित्य काय घेतले ते दाखवते पहिल्यांदा. तर इथं बघा मनुके घेतलेले आहेत, धणे घेतलेत आणि ही धण्याची आहे ना बघा शक्यतो डाळ घेतात पण गावच्या ठिकाणी काही डाळ मिळत नाही, मग भाजलेले अख्खे धणे जे असतात ना त्याची आहे ना अशी भरड काढून घेतात. आणि इथं घेतले 2 चमचे सुकं खोबरं, इथं आहे ना आल्याची पावडर घेतली आहे, एक वेलचीचा तुकडा घेतलेला आहे, बडीशेप घेतलेली आहे, इथं 2 चमचे आहे ना खसखस घेतलेली आहे मी. आता यामध्ये आहे ना इथं पॅन ठेवलाय, इथं 2 चमचे बडीशेप घालून घ्यायचे. बडीशेप बघा चावत असताना दातामध्ये खात असताना त्याचा चोथ्या राहतो, पण जो सुंठवडा केला जातो ना तर त्यामध्ये ना याचा चोथ्या राहू नये त्यासाठी ना इथं बडीशेप हलकीशी भाजून घ्यायची आहे. तर बडीशेपचा ना कलर चेंज करून द्यायचा नाहीये, पण आहे ना फक्त हलकासा आहे ना गरम करून घ्यायचंय. त्याच्यामुळे काय होतं ज्या वेळेस आपण मिक्सरमध्ये घालतो ती व्यवस्थित अशी वाटली जाते. आता मी इथं आल्याची पावडर घेतली आहे. तर तुम्हाला जर आल्याची पावडर नाही मिळाली तर तुम्ही जे अख्खं आलं असतं ना सुकवलेलं मसाल्याच्या दुकानात मिळतं बघा, तर ते आलं घेतलं ना तरी चालतं. तसंही आलं आपल्याला वाटायचंच असतं, पण वाटायची जी प्रोसेस असते ना ती थोडीशी कमी होते आल्याची पावडर घेतल्यामुळं. तर बघा बडीशेप आहे ना हलकीशी भाजून घेतली आहे मी. आता यामध्ये ना आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे आणि खसखस घेतली आहे ना ती सुद्धा 2 चमचे घेतली आहे. खसखस आहे ना खसखस ना एकदम खमंग असं हे सुंठवडा लागतो. आता यामध्ये ना तुम्ही साखर सुद्धा घालू शकता किंवा गुळही घालू शकता तुमच्या आवडीनुसार, पण गुळाने कसं होतं थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि साखरेने ना पाणी सुटत नाही, सुंठवडा टिकतो. आता ही बघा खसखस सुद्धा आहे ना छान भाजून घेतली, हलकासा रंग याचा चेंज झालाय, काढून घेऊया. आता यामध्ये घालायचे आपल्याला धन्याची पावडर. धन्याची जी पावडर असते ना तर मी काय केले असतात ना ते खलबत्त्यामध्ये ना असे कुटून घेतलेले आहेत.
आणि हे सुद्धा आपल्याला हलकासा आहे ना याचा वास आला पाहिजे. आणि धन्याच्या डाळीचा बघा, धन्याची डाळ घालतात पण गावाला काही धन्याची डाळ मिळत नाही, मग काय करतात जे धणे असतात ना तेच घालतात. आणि हे सुद्धा आहे ना छान असं भाजून घ्यायचंय आपल्याला, हलकासा यातनं वास यायला पाहिजे. बघा हलकासा वास येतोय. आता हे ना धणे आपण काढून घेऊया. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि यामध्ये ना आपल्याला घालायचंय सगळ्यात पहिल्यांदा ही धन्याची डाळ, जे आपण धणे भाजून घेतले होते यामध्येच बडीशेप घालायची आहे. इथं एक वेलचीचा हिरवी वेलची घेतली, इथं सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. आता झाकण ठेवूया आणि याची भरड काढून घ्यायची. भरड काढू शकता किंवा फाईन पावडर सुद्धा करू शकता, पण आपल्याला नंतर ही चाळायचीच आहे. कारण बघा जे आपण बडीशेप वापरली त्यामध्ये अख्खे कण राहतात आणि ते अख्खे कण सुंठवड्यामध्ये येऊन देत नाहीत. तर आपल्याला ना हे हलकंसं फिरवून घ्यायचंय, म्हणजे दरदर वाटू शकता किंवा पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे दरदर वाटू शकता किंवा पावडर करू शकता. आता याची पावडर करून घेते मी. आता चेक करूया. ते बघा आता हे आहे ना हलकंसं जाडसर वाटते, कारण जे सगळं साहित्य घेतलं होतं ते कमी प्रमाणात होतं. आता यामध्ये ना मी साखर घालणार आहे, 2 चमचे साखर घालून घेणार आहे. आणि यामध्ये ना बघा मी थोडेसे ना हलव्याचे दाणे सुद्धा घेतले, थोडंसं झूम करून दाखवते. ते बघा असे हलव्याचे दाणे सुद्धा घेतलेत. आता झाकण लावूया आणि परत एकदा वाटून घेऊया. तर आता चेक करूयात. ते बघा आता आपण यामध्ये वेलची वाटली होती, पण ते वेलचीचे जे वरची साल असते ना ती आपल्याला चाळून काढून घ्यायची आहे. तर चाळण ठेवली आणि या चाळणीवर आहे ना ती डाळ मिश्रण काढून घ्यायचंय. आमच्या इथे की नाही बघा रामाचा जन्म झाला ना की सुंठवडा वाटायला सुरुवातच करतात आणि एकाच घरी करतात सगळ्या बायका मिळून, आणि मग त्या सगळ्यांना आहे ना सुंठवडा थोडा थोडा दिला जातो. तर 2 ते 3 किलोचा सुंठवडा करतात. ते बघा छान असं वाटून घेतलेले. आता यामध्ये ना आपल्याला पुढचे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर इथं ना जे सुकं खोबरं होतं ना ते घालून घ्यायचे. यामध्येच खसखस घालायची आहे. इथं मनुके घेतलेले ते घालून घ्यायचे. आणि हा सुंठवडा ना आपल्याला तयार झालाय. सर्व कसा करायचा, देवाला नैवेद्य कसा दाखवायचा तो दाखवते. तर इथं बघा ही अशी चांदीची वाटी घेतलेली आहे. चांदीच्या वाटीमध्ये शक्यतो नैवेद्य दाखवतात. आणि हा यावर आपल्याला काढून घेऊया आपण.
यावर आहे ना खोबरं घालायचं, सुकं खोबरं. तर तुम्ही आहे ना इथं वल्लं खोबरं आहे ना ते सुद्धा घेऊ शकता, फक्त भाजावं लागणार आहे. यावर खसखस घालून घ्यायची आहे, खसखशीशिवाय मजा नाही आहे बरं का याची. आता यावर आहे ना मनुके घेतलेत आणि थोडेसे मनुके आहेत ना मी ठेवले होते गार्निशिंगसाठी. आता इथे ना साखर घेतली आणि ही साखर सुद्धा अशी अख्खी घालून घ्यायची आहे. अख्खी साखर बघा दाताखाली आली ना सुंठवडा खाताना, तर जी आपण सुंठ घातली आहे ना त्याची आहे ना थोडासा तिखटपणा सुद्धा कमी होतो. आता इथं सगळे जिन्नस घातल्यानंतर इथं बघा अर्ध जायफळ घेतले आणि हे अर्ध जायफळ आपल्याला थोडंसं किसून घ्यायचंय यावर, अगदी थोडंसं. आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे. आणि आपला हा सुंठवडा तयार आहे नैवेद्यासाठी. आणि देवाला सुंठवड्याचा नैवेद्य दाखवल्याशिवाय हा नैवेद्य खरंच अपूर्ण आहे. तर मी सुद्धा आहे ना देवाला नैवेद्य दाखवणार आहे. मग तर एकदा या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ना ते नक्कीच दाबा.